सोडा व सोडा, 31 ला वेळ लागायला लागलाय, सोडा. सुटला,
सुटला 31 सुटला.
एक बाद झाला,
बाद म्हणजे मधनं पलीकडे गेला.
दुसरा पण बाद झाला.
इकडं चौघात लढत चालू आहे, त्यातला पण एक बाद झाला.
तिकडं तीन कोण
आता दोघच पळतायत आणि दोघातच लढत चालू आहे. परंतु पलीकडं
तिकडं सुंदर अशी गाडी पळते, वजीर पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व वजीरच.
घोडे क्रमांक 31 चा निकाल. आता आज क्रमांक 8 वरून धावलेली गाडी आय गावदेव प्रसन्न जीविका पिंटू सेठ पाटील उंबरले या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर असा साज पाहिला जीविका पिंटू शेठ पाटील उंबार्लीकरांचा वजीर पाहिला, त्यासोबत रायफल पाहिला, गाडी सेमीसाठी पात्र.
अरुण ड्रायव्हर तुम्हाला महेश शेठ शोधतात ताडालीचे. अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर स्टेज जवळ. अरुण ड्रायव्हर चिंचवली स्टेज जवळ.